भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी आज जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत असल्याची घोषणा केली. तसेच नाणार प्रकल्प रद्द केल्याचा निषेधही व्यक्त केला. उद्या मुख्यमंत्र्यांना भेटून राजीनामा सादर करणार असल्याचे ते म्हणाले. राजकीय भांडणामुळे नाणार प्रकल्प रद्द झाला. यात कोकणचे पुढील पन्नास पिढ्यांचे नुकसान झाले आहे. कोकणवासियांनी कोकण रेल्वे, मुंबई गोवा महामार्ग, धरण प्रकल्प आदी विकास कामांना जमिनी दिल्या. पण त्याचा फायदा जगाला झाला. कोकणात रोजगार निर्माण झाला नाही. आता तीन लाख कोटींचा प्रकल्प आणि लाखो रोजगार संधी या प्रकल्पातून होणार होत्या. मात्र प्रकल्पच रद्द झाल्याने आम्ही निराश झालो आहोत. कोकणवासियांना रोजगार निर्माण करून देण्याची आम्ही घोषणा केली होती. पण प्रकल्प रद्द झाल्यामुळे ती पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे भाजप जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याचे श्री जठार यांनी जाहीर केले. प्रमोद जठार यांनी कणकवली येथील शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलत होते.
बंधू भगिनींना मी आश्वासित केलं होतं की मी हा प्रकल्प याच्यामध्ये जातीने लक्ष घालून आणणार आहे आणि तो आणला होता. त्याची अधिसूचना जाहीर झाली, त्याची जागा निश्चित झाली, त्या असलेल्या कंपन्यांसोबत एस पी व्ही झालं, स्पेशल पर्पज व्हेकल कंपनी स्थापन झाली. या सगळ्या गोष्टी करून घेतल्यानंतर, कारण हे करणं हा गेल्या तीन चार वर्षातला माझा प्रवास होता, माझे प्रयत्न होतं. हजारो वेळा, अनेक वेळा दिल्लीत जावं लागत होतं, अनेक वेळा मंत्र्यांना भेटावं लागत होतं, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी अनेक बैठका होत होत्या. आणि सुरुवातीच्या सगळ्या बैठकामध्ये सगळ्या बैठकामध्ये आज जे विरोधामध्ये पुढे असलेली मंडळी जी आहेत शिवसेनेची, ही सगळी मंडळी त्या बैठकीमध्ये होती. आणि या बैठक या मंडळींना हा सगळा प्रकल्प मंजूर होता. मी तो इतर ठिकाणी घेऊन जाणार होते, तो मी भांडून रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आणत होतो, कारण त्याचा फायदा माझ्या या जिल दोन जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांना व्हावा, हा माझा त्याच्यामागचा स्वार्थ होता. त्यामुळे मी त्यावेळेला माझ्या सगळ्या सिंधुदुर्ग रत्नागिरीतल्या माझ्या बंधूंना भगिनींना मी आश्वासित केलं होतं की मी हा प्रकल्प जर आणू शकलो नाही तर मी राजकारणामध्ये आपण किती वर्ष राहिलो, किती वर्ष जगलो यापेक्षा कसे जगलो याला महत्त्व आहे. म्हणून मी त्यावेळेला शब्द दिला होता. त्या शब्दाची पूर्तता करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. ती म्हणजे जर हा प्रकल्प मी आणू शकलो नाही तर माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा त्या ठिकाणी मी राजीनामा देईन. मी उद्याच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी जिल्ह्यामध्ये येत आहेत, मी त्यांच्या हातामध्ये माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा सुपूर्द करणार आहे. मी माझा दिलेला शब्द, माझ्या कोकणाला दिलेला शब्द मी पूर्ण करणार आहे. मी हा प्र प्रकल्प आणू शकलो नाही, या माझ्या तरुण मित्रांचं, मैत्रिणींचं, बंधू भगिनींचं, बेरोजगारांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जसा एखादा अणुबॉम्ब पडावा आणि त्याचे परिणाम पुढच्या पंचवीस पन्नास पिढ्यांना भोगावे लागावे, अशा प्रकारे हा तीन लाख कोटीचा प्रकल्प इथून घालून पुढच्या पन्नास पिढ्यांचं नुकसान मला वाटतं या सगळ्या विरोधक मंडळीने केलेलं आहे.
सगळे विरोध त्या प्रकल्पातले विरोधक ह्या प्रकल्प गेला म्हणून श्रेय घेण्याच्या मागे लागलेले आहेत. तर एकमेव प्रमोद जठार आहे की मी सांगतो की हा प्रकल्प गेल्याचं दुःख मला आहे, ह्या प्रकल्प गेल्याची खंत मला आहे, हा माझ्या कोकणातल्या तरुण तरुणांशी किंवा बेरोजगारांशी झालेला घात आहे. मी यांची माझ्या माझ्या मी माझी वैयक्तिक या सगळ्या मंडळींची माफी मागतो आणि या सगळ्या प्रकाराची जबाबदारी मी घेतो. की सत्ताधारी पक्षाचा एक जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्या भागामध्ये, माझ्या कोकणामध्ये, माझ्या लोकसभा कॉन्स्टिट्युन्सीमध्ये येणारा हा प्रकल्प, एवढ्या मोठ्या प्रमाणात येणारा प्रकल्प, एवढी आर्थिक क्रांती करणारा प्रकल्प, त्या आर्थिक क्रांतीमध्ये काही मंडळींनी आपसातल्या वैरामुळे की आपसातल्या भांडणामुळे तुझी शर्ट माझ्या शर्टपेक्षा सफेद कसं, तुझा विरोध माझ्या विरोधापेक्षा जास्त कसा, हे दाखवण्याच्या एका हव्यासापोटी कुठलीही तात्विक बाजू त्या ठिकाणी न मांडता प्रकल्प बाधित लोकांना कुठलंही पॅकेज न देता, माझा आग्रह होता पॅकेज द्या मग नाकारा, पॅकेज नाकारलं तर तुम्ही नक्की नाकारा, तुम्ही पर्यावरणासाठी नाकारा, आम्हाला काही हरकत नाही, परंतु तुम्ही कुठल्याही अ अनैसर्गिक कारणामुळे किंवा अशास्त्रीय कारणामुळे किंवा असंसदीय कारणामुळे हा प्रकल्प नाकारू नका. माझा कोकण पुढचे पन्नास पिढ्या हे आर्थिक संकट भोगावं लागेल, माझ्या कोक कोकणाला आर्थिक नुकसान सहन करावं लागेल, याचे या सगळ्याचे जबाबदार ही मंडळी आहेत. परंतु आता विरोधकांची श्रेयसाठी पेढे वाटणं चालू आहे, परंतु भविष्य इतिहास जेव्हा लिहिला जाईल कोकणाचा तेव्हा नक्कीच या श्रेय घेणाऱ्या मंडळींना एक दिवस नक्कीच चपराक मिळेल की आपण या तरुण पिढीचं येणाऱ्या पुढच्या पंधरा वीस पंचवीस पन्नास पिढ्यांचं किती नुकसान केलं आहे. मला वाटते न भरून येणारं नुकसान त्यातून यांचं झालेलं आहे, त्याची कधीतरी खंत त्यांना वाटावी. मी या सगळ्याची जबाबदारी, मी या जिल्ह्याचा, या लोकसभेचा एक संयोजक, या जिल्ह्याचा एक जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे या सगळ्यांना आलेल्या प्रकल्पाची किंवा रद्द झालेल्या प्रकल्पाची नैतिक जबाबदारी ही माझी आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे उद्या माझा राजीनाम्याचं पत्र सादर करेन आणि मला वाटते मी ह्या नैतिक जबाबदारीतून बाहेर पडेन. धन्यवाद.